Ajit पवारांकडून 'Deewar' सिनेमाचा संवाद समोर आलेला आहे. श्रीनिवास पवारांनी धाकल्या भावाला चिमटा काढलाय.
आज माझी आई माझ्या बरोबर आहे, याची नोंद कृपा करून सर्वांनी घ्यावी. मला आज मतदान करत असताना आम्ही तिघांनी पण मतदान केलंय. आम्ही आमच्या परीनं व्यवस्थित महायुतीचा उमेदवार या नात्याने सर्वांनी, सर्व आमचे राजकीय पक्ष महायुतीमध्ये मोडतात त्या सर्वांनी प्रचार केलेला आहे. प्रचाराच्या रणधुमाळीत वेगवेगळ्या प्रकारचे आरोपांचा धुरळा माझ्यावर उडवलेला आहे. मी त्या गोष्टीला जास्त महत्त्व दिलं नाही.
माझ्या आईला तरी सोडा तुम्ही, जी 86 वर्षाची आहे, तुम्ही बाकी सगळं सोडून म्हणजे किती तुम्ही वैयक्तिक जाताय. ठीक आहे, काय झालं ते झालं, पण माझं म्हणणं होतं निदान आईला तरी तुम्ही लोकांनी सोडायला पाहिजे.
त्यांचं असं
हे माझं तुला उत्तर आहे.
नाही दादा, नाही दादा,
आई काय बोलल्या का? आई काय बोललेली नाही ना. दादा राजकारणी आहेत ते, मी राजकारणी नाहीये. आई जर काही बोललेली नसेल तर माझं त्याला काही बोलणं नाही.